आफ्रिकेच्या मोझांबिक येथील दोन मुलींवर स्कोलिओसिस शस्त्रक्रिया करण्यात आली आहे आफ्रिकेहून आलेल्या भारतीय वंशाचे दोन बहिणी मिस नसिमा बानो सेमिलागी वैवर्ष पंधरा आणि मिस हवा बीबी वय वर्ष सतरा असे या दोन बहिणींची नावे आहेत नसीमा बानो हिच्या खांद्याच्या पातळीत असमानता होते तर हवा बीबी ही पाठीमध्ये वाकू लागली होती या दोघींनाही त्यांच्या दिवसेंदिवस वाढणाऱ्या विकृतीमुळे त्यांचे पोस्टर आणि दैनंदिन आयुष्यावर परिणाम होत होता हे लक्षणे मागील दोन वर्षांपासून वाढत होते विशेष उपचारासाठी कुटुंबाने मुंब्रातील जीएचसी हॉस्पिटल यांची निवड केली या मुलींच्या पालकांनी त्यांच्यावर उपचार करण्यासाठी त्यांना जीएचसी हॉस्पिटलमध्ये आणले होते तिथे त्यांच्यावर मणक्याचे विशेषज्ञ सर्जन डॉक्टर अमोक झव आणि न्यूरोसर्जन डॉक्टर मजहर तुराबी यांनी शस्त्रक्रिया केले जीएससी हॉस्पिटलमधील अत्याधुनिक उपकरणे आधुनिक आणि प्रगत तंत्रज्ञानाचा वापर या शस्त्रक्रियेसाठी करण्यात आला डॉक्टर अमोक झवर यांनी भारतातील अग्रगण्य केंद्रे आणि आंतरराष्ट्रीय मान्यता प्राप्त संस्थांमधून प्रशिक्षण मिळवले जटिल करण्याच्या विकृतींवर उपचार करण्यात त्यांचे विशेष प्रावीण्य आहे त्यांच्या व्यापक अनुभवामुळे आणि जीएससी हॉस्पिटलच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे या जटिल शस्त्रक्रिया यशस्वी झाल्या असा आजार तरुण मुलींमध्ये आढळू लागला तर घाबरून न जाता शस्त्रक्रिया करा असे आवाहन डॉ अमोक झवर यांनी केले जीएससी हॉस्पिटल परवडणाऱ्या दरात उच्च दर्जाची वैद्यकीय सेवा देण्यास कटिबद्ध आहे जेणेकरून जगभरातील रुग्णांना आर्थिक ताण न घेता प्रगत उपचार मिळू शकतील तज्ज्ञ डॉक्टरांची टीम आणि आधुनिक सुविधा यांच्या मदतीने जीएससी हॉस्पिटल्सने रुग्णसेवेत आपली उत्कृष्टता सिद्ध केली आहे असे मत जीएससी हॉस्पिटलचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजीव कटोच यांनी व्यक्त केले नमस्कार मी डॉक्टर अमोघ झव्हर जीएचसी हॉस्पिटल मुंब्रा येथून आज आपण स्कोलियोसिस बद्दल बोलणार आहोत स्कोलिओसिस म्हणजे मनक्याच्या हाडांमध्ये बाग आणि आपल्याकडे खास दोन यंग मुली आल्या होत्या आफ्रिकेहून ज्यांना हा स्कोलियोसिसचा आजार होता बेसिकली स्कोलिओसिसमध्ये दिसण्यापेक्षा जास्त अजून काही त्रास नसतो पण आपल्या घरात आपल्या पेरेंट्सबद्दल आणि आपल्या मैत्रिणींमध्ये हा त्रास दिसायला खूप जास्त वाटतो आणि ह्या दोन मुलींना आपण जे खास आफ्रिकेहून आपल्याकडे आले होते या हॉस्पिटल जी एच सी मुंब्रामध्ये ह्यांचा बाक आपण यशस्वीरित्या सरळ केलेला आहे आणि आज ते खूप खुश आहात आहेत त्यांच्या पेरेंट्सना पण तेवढीच चिंता असते जेवढे त्या मुलींना कारण की ही सर्जरी खूप मोठी असते सात ते आठ तासांची सर्जरी असते पण या हॉस्पिटलमध्ये ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणि ॲडव्हान्स इन्स्ट्रुमेंट्स असल्यामुळे ही सर्जरी आपण व्यवस्थितरित्या इकडे पाड पाडू शकलो त्यांचा बाग सत्तर डिग्रीचा होता आणि एक तेरा वर्षाची होती एक सतरा वर्षाची होती आणि तो आपण यशस्वीरित्या सरळ केलेला आहे ऑपरेशनच्या इमिजिएटली दुसऱ्या दिवशी त्यांना आपण उभं करून चालवलं आणि हॉस्पिटलमध्ये तीन चार दिवस त्यांना चालण्या फिरण्याची प्रॅक्टिस देऊन पाचव्या दिवशी आपण त्यांना डिस्चार्ज केलं आज ते परत आपल्या मायदेशी परत आहेत आणि त्यांना ही सर्जरी खूप चांगल्या तऱ्हेने पार पाडल्यामुळे सगळेच खुश आहेत त्यांचे आई वडील आणि आजी आज सगळे त्यांच्यासोबत आहेत आणि ते जेव्हा परत जातील त्यांचा जो कॉन्फिडन्स लेवल आहे तो एकदम शिखरावर असणार आहे आणि लाईफमध्ये जे काय करतील त्या एक बाग सरळ करल्यामुळे केल्यामुळे त्यांची आयुष्य आयुष्यात जे काय आहे ते कॉन्फिडन्सने पुढे जातील आणि मी हॉस्पिटलचे पण खूप आभार मानतो जी एच सी हॉस्पिटल मुंब्रा इथे की त्यांनी माझ्यावर भरोसा केला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेरेंट्सचं आणि त्यांच्या आजीचं की त्यांनी आमच्यावर कॉन्फिडन्स दाखवलं आणि या सर्जरीसाठी हो बोलले आणि आज ते दोन्ही मुली खूप खुश आहेत आणि सोसायटी मला सोसायटीला मला हेच आहे की युजुअली हा त्रास यंग मुलींमध्येच होतो आणि यंग मुलींनी हा त्रास लपवून ठेवण्यासारखा नाही आहे किंवा ह्या त्रासामुळे काही घाबरण्यासारखं काही कारण नाहीये कोणालाही जर का मनक्यामध्ये बाग असेल तर त्यांनी आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता आणि जे काय आहे ते बसून डिस्कस करून त्यांचा आजार समजून घेऊन त्याच्यात काय काय ट्रीटमेंट ऑप्शन्स आहेत आणि ते कसे सक्सेसफुलरित्या आपण पार पाडू शकतो ह्याची कल्पना आपण देऊ शकतो डेफिनेटली सर्वसामान्यांसाठी परवर परवडणारी स्कोलिओसिस हे बघत नाही की म्हणजे हा आजार खूप कॉमन आहे तसा आणि सगळ्या एज ग्रुप सगळ्या क्लास ग्रुपमध्ये कॉमन आहे आणि हे खूपच अफोर्डेबल सर्जरी आहे ह्याच्यात खूप लाखो रुपयांचा खर्च येतो असं काही नाही आहे आणि हॉस्पिटलचे पण भरपूर कॉन्टॅक्ट्स आहेत आणि भरपूर त्यांचे एन पार हो, हो, जी ओ सर्व्हिसेस आणि नॉर्मल सर्व्हिसेस आहेत ज्याच्यात हे युजली आपण कवर करून आरामात पाडू शकतो अरुडी माझं सांग डॉक्टर जुन्याल युनिट हॉट युनिट हेड ऑफ जी एस सी हॉस्पिटल रिगार्डिंग दिस केस दे दो बहनें जो मजहबी ओरिजिन के हैं देट द रेफर फ्रॉम ये एस सी हॉस्पिटल फ्रॉम देर रिलिटीज़ सो जब ये यहाँ पे आए तो हमारे डॉक्टर मज़र तो रही जो न्यूरो सर्जन है उन्होंने उनको देखा फिर उनके थ्रू हमने हमने डॉक्टर अमोक जावर का रेफरेंस लिया उन्होंने पेशेंट्स को देखे दोनों पेशेंट्स को देखे और एक किए तो उनको स्कोलियोसिस so, एक स्पाइन सर्जरी सजेस्ट की गई थी सो पहले एक जो बड़ी सिस्टर है उनका हमने ऑपरेट किया सर ने ऑपरेट किया डॉक्टर अंगूर और डॉक्टर दुरावी ने मिलकर उनको ऑपरेट किया है अराउंड ट्वेंटी टू स्क्रूज के उनकी जो स्पाइन सर्जरी को सीधा करने के लिए वो एक वो ऑपरेशन सफल होने के बाद हमने दूसरी जो बहन है दूसरी बहन थी उसका ऑपरेट किया उसमें अराउंड सोलह स्क्रू करके लगे हैं और उसका एक दोनों के जो स्पाइन सर्जरी हुई है बहुत ही आ, अच्छी तरीके से हुई है और अभी दोनों बहुत सेहतमंद है और अपने ओरिजिन में जा सकते हैं अभी